Subscribe करें हमारे यूट्यूब चैनल को और इस बेल आइकन को दबाएं ताकि हमारी वीडियोस आपको मिल सके सबसे पहले।
परतवाड़ा शहर का number one showroom Amardeep showroom पचास साल से आपकी सेवा में। दूल्हे के लिए कोट सूट, शेरवानी, दुल्हन के लिए बनारसी शालू, डिजाइनर साड़ियाँ, टॉप, लेगिंग, साथ में शूटिंग शर्टिंग, संपूर्ण लग्न बस्ता भंडार। Amardeep showroom, main road, Sadar Bazar, Paratwada.
Dhamangaon तालुक्यातील एक बकुबाई व त्यांच्या मुलांनी उपोषण सुरू केलेलं आहे. बहात्तर वर्ष बकुबाई न्यायाची मागणी करत आहे. सोनाराकडून कर्ज मिळवून देण्याचे सांगत फसवणूक करून लाटलेले स्वतःचे घर परत मिळवण्यासाठी अखेर बहात्तर वर्षाच्या म्हाताऱ्या बकुबाई नगराडे यांना आपल्या दिव्यांग मुलासह उपोषणातला मार्ग धरावा लागला आहे. बुधवारी दुय्यम निबंधक कार्यालयासमोर दुपारपासूनच त्यांच्या उपोषणाला सुरुवात झाली आहे. फेब्रुवारी महिन्यात दुय्यम निबंधक कार्यालयात बोगस खरेदी करून अशिक्षित बकुबाई नगराडे व त्याच्या अपंग मुलांची फसवणूक जी बी रेसिडेन्सी येथील त्यांचे राहते घर भटकावल्याची घटना घडली होती. या प्रकरणी दत्तापूर पोलिसांनी चौकशी अहवालावरून वरिष्ठांनी दिलेल्या आदेशावरून महिन्याभरानंतर चौघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नऊ मार्च रोजी बकुबाई नगराडे त्यांनी त्यांच्या हक्काचे घर मिळावे व इतर दोषींवर सुद्धा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सतरा मार्च पासून उपोषणाला सुरुवात केली आहे. मालकी हक्काचे घर त्यांनी तात्काळ परत मिळावे, फसवणूक करणाऱ्या झालेली खरेदी तात्काळ रद्द करावी. दुय्यम निबंधक गजानन लावडे यांच्यावर.
खतामध्ये खरेदी खतामध्ये खरेदी खत नियमानुसार नोंदल्या गेलेला आहे. नियमाने त्यांच्याकडून माझ्याकडून नियमानुसार खरेदी खत नोंदलं गेलं, त्यामुळे त्यांची खरेदी खतामध्ये फसवणूक झालेली नाही. नियमानुसार नियमाने जे खरेदी खत नोंदलं गेलेलं आहे ते व्यवस्थित आहे.
अ, शासनात तुमच्यासमोर कबूल तुम्हाला
हा कबुली जबाब घेतो. कबुली जबाब त्यांनी दिला की मला पैसे मिळाले.
याच्यानंतर काय
न्याय मिळाल्यासाठी न्याय प्रक्रिया असते.
एकंदरीत एक आणि
अजून लिहिलेलं नाही.
गजानन लाहोडे, प्रभारी दुय्यम निबंधक.
दुय्यम निबंधक.